रोज चहासोबत बिस्किटे खाण्याची सवय धोक्याची, सावधान! बघा यामुळे शरीरात काय काय घडते. चहासोबत बिस्किट न खाण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञही वेळोवेळी देत असतात. पण रोजच्या सवयीमुळे अशा महत्त्वाच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष होतं. पण या सल्ल्याची दखल दोन हजार एकोणीसमध्ये केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने घेतली. त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं की बैठकीच्या वेळेस दिल्या जाणाऱ्या चहासोबत बिस्किटाऐवजी पौष्टिक पदार्थ दिले जावेत. चहासोबत बिस्किट देणं बंद करावं. सरकारी पातळीवर घेतल्या गेलेल्या भूमिकेमागे आरोग्याचा दृष्टिकोन आहे जो आजही सामान्यांकडून अव्हेरला जातो. चहासोबत बिस्किट खाण्याचे परिणाम समजून घेतल्यास कदाचित आपण आपल्या पातळीवर चहासोबत बिस्किट न खाण्याचा निर्णय नक्कीच घेऊ शकतो. चहासोबत बिस्किट खाल्ल्यास काय होते? चहामध्ये असलेले कॅफिन आणि बिस्किटातील साखर जेव्हा एकत्र होते तेव्हा त्याचा परिणाम त्वचेवर होतो. चहा आणि बिस्किट एकत्र सेवन करण्यामुळे चेहऱ्यावर मुरूम, पुटकुळ्या, फोड येतात. कमी वयातच स्किन एलर्जीची समस्या निर्माण होते. बिस्किटमध्ये साखर आणि कर्बोदके यांचं प्रमाण जास्त असतं. चहासोबत काय बिस्किट खाल्ली जात असतील तर रक्तातील साखरेचे प्रमाण वाढतं. रक्तातील साखर जास्त झाल्यास त्याचा परिणाम रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्यावर होतो. आज बाजारात शुगर फ्री, डायजेस्टिव्ह, गव्हाचे, ओट्सचे असे बिस्किटाचे हेल्दी प्रकार मिळतात. पण ते खरोखरच आरोग्यदायी असतात का याबाबत मात्र कोणीच खात्री देत नाही. पारंपरिक पद्धतीने बिस्किट तयार करताना त्यात तेल, मैदा आणि साखर यांचा वापर केला असतो. बिस्किटातील मैदा आणि तेल या घटकामुळे बिस्किट खाल्ल्याने बद्धकोष्ठता, छातीत जळजळ होणं, अपचन होणं अशा पचनाशी निगडीत समस्या निर्माण होतात. चहासोबत बिस्किट खाणं ही सवय दाताच्या आरोग्यासाठीही नुकसानकारक असते. बिस्किटामध्ये साखर जास्त असते. साखरेचे कण जर दातात चिटकून राहिले तर दातात जीवाणू निर्माण होऊन दात खराब आणि कमजोर होतात. बिस्किटामुळे हिरड्या, जीभही खराब होते. चहासोबत बिस्किट खाल्ल्यानं दात किडतात. चहामधील कॅफिन आणि बिस्किटमधील साखर हे दोन घटक वजन वाढवण्यास कारणीभूत ठरतात. सकाळी रिकाम्या पोटी चहासोबत बिस्किट खाल्ल्यास शरीरात जास्त उष्मांक जातात, त्यामुळे उजा वजन वाढण्याचा धोका निर्माण होतो. चहासोबत बिस्किट खायचेच असतील तर दिवसभरात केवळ दोन बिस्किट खायला हवीत. संध्याकाळच्या चहासोबत बिस्किट खाऊ नये. त्यापेक्षा चहासोबत आरोग्यदायी पदार्थ खावेत. ज्यांना मधुमेह, किडनीचे विकार किंवा हृदयरोग असल्यास त्यांनी बिस्किट खाण्याबाबत आपल्या डॉक्टरांचा किंवा आहारतज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. धन्यवाद.